हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिना हा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. कार्तिक महिन्यातील कार्तिक एकादशी आणि kartikpurnima ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कार्तिक चतुर्दशी हा दिवस साजरा केला जातो. यालाच vaikunth chaturdashi असे म्हटले जाते. या तिथीवर भगवान श्रीहरी विष्णूंनी वाराणसी येथील मणिकर्णिका घाटावर ब्रह्ममुहूर्तावर स्नान केले आणि भगवान शंकरांची प्रार्थना केली. या पूजेने भगवान शंकर इतके प्रसन्न झाले की त्यांनी भगवान श्रीहरी विष्णूंची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी भगवान शंकरांची आणि भगवान विष्णूंची जो कोणी पूजा करेल, जो भक्त या दिवशी भगवान विष्णूंची आणि शिवांची आराधना करेल, मनोभावे भगवंताची आळवणी करेल, त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. चातुर्मासाच्या चार महिन्यांच्या काळामध्ये भगवान श्रीहरी विष्णू शेषशय्येवर निद्रा घेत असतात. त्यावेळी विश्वाचा कारभार हा भगवान शंकरांकडे असतो. vaikunth chaturdashi दिवशी भगवान शंकर विश्वाचा कारभार परत भगवान विष्णूंकडे सोपवून ते स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. अशी ही हरिहर भेटीची कथा आहे. दोन हजार पंचवीसमध्ये vaikunth chaturdashi ही मंगळवार दिनांक चार नोव्हेंबरला आली आहे. या दिवशी चतुर्दशी तिथी ही पहाटे दोन वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी संपणार आहे. वैकुंठ चतुर्दशीची विशेष पूजा ही निश्चित कालामध्ये पूजा केली जाते. तर हा निश्चित काल मंगळवारी रात्री चार नोव्हेंबरला अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटं ते पाच नोव्हेंबरला पहाटे बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैकुंठ चतुर्दशीची पूजा कधी करावी, कशी करावी, त्याचबरोबर आपण सेवा कोणत्या कराव्यात ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. वैकुंठ चतुर्दशीची पूजा ही रात्री करायची असते, त्यामुळे आपण साहित्यांची जुळवाजुळव अगोदरच करून ठेवायची आहे. ही पूजा आपण सायंकाळच्या वेळी प्रदोष काळात केली तरी चालेल किंवा मध्यरात्री केली तरी चालेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बेलपत्र, तुळशीपत्र आणि फुले आपल्याला अगोदरच तोडून ठेवायची आहेत. वैकुंठ चतुर्दशीच्या पूजेसाठी जे काही साहित्य लागते ते इथे मी सर्व घेतले आहे. भगवान विष्णूंच्या मूर्तीवर आणि शिवपिंडीवर अभिषेक घालण्यासाठी आपण येथे पंचामृत किंवा दूध घ्यायचं आहे. नैवेद्यासाठी तुम्ही पाच प्रकारची फळे किंवा फक्त केळी किंवा दूध, साखर साखर यांचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालतो. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरात सुद्धा अशी पूजा करू शकता. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती पूजली असेल तर चालेल किंवा तुम्ही मध्यरात्री पूजा करता त्यावेळी गणपती बाप्पांची पूजा करणार असाल तरी देखील चालेल. तर ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे त्या ठिकाणी आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. तर मी येथे प्रथम समया लावून घेतली आहेत. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने घालायचा आहे, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत एकदा पाण्याने अभिषेक घालून गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारी पूजा करायची आहे.
गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे आपण पूजेची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजनाने करायची आहे. हे सर्व करत असताना आपण गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा हा मंत्र जाप आपण करायचा आहे. गणपती बाप्पांना अष्टगंध, हळद, कुंकू, चंदन, त्याचबरोबर फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यानंतर आपण भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावर तुम्ही अभिषेक घालू शकता, नसेल तर आपण आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही प्रभू श्रीरामांच्या किंवा विठ्ठलाच्या मूर्तीवर देखील अभिषेक घालू शकता. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने घालू शकता. अभिषेक घालत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सतत जप करायचा आहे आणि अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि भगवान विष्णूंची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. पाटावर एखादे वस्त्र अंथरून त्यावर तुम्ही पूजा करू शकता किंवा तामणामध्ये देखील तुम्ही अशी भगवान विष्णूंची पूजा करू शकता. तामणामध्ये मी तांदूळ ठेवून त्यावर भगवान विष्णूंची म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती ठेवणार आहे आणि त्यांची विधिवत पंचोपचारे पूजा करणार आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला गंध, फुले, अक्षदा अर्पण करायचे आहेत. फुलं अर्पण करायचं आहे. पिवळी फुले किंवा पिवळ्या मिठाईचा या दिवशी खूपच मान असतो, तर आपण भगवान विष्णूंना पिवळी फुले अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर भगवान विष्णूंना तुळशीपत्र देखील अतिशय प्रिय आहे, तर आपण तुळशीपत्र देखील भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी वर्षातून एकदाच भगवान विष्णूंच्या मूर्तीवर आपण बेलपत्र अर्पण करायचं आहे. हे बेलपत्र अर्पण करत असताना आपण Vishnu sahasranamavli किंवा विष्णू सहस्रनाम म्हणत आपण हे बेलपत्र अर्पण करायचे आहे. vaikunth chaturdashi दिवशी भगवान विष्णूंच्या मूर्तीवर एक हजार आठ बेलपत्र अर्पण केली जातात. पण एवढे बेलपत्र सगळ्यांच्याकडे असतील असे नाही, तर आपण जेवढे आपल्याला बेलपत्र मिळाले आहेत ती आपण अर्पण करायची आहेत. अकरा किंवा एकवीस बेलपत्र अर्पण केली तर देखील चालतील किंवा एक जर बेलपत्र असेल तर देखील चालेल. तर हे बेलपत्र अर्पण करत असताना आपण एक नाव घ्यायचं आहे आणि हे भगवान विष्णूंच्याच म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. परत उचलायचं आहे आणि परत आपण भगवान विष्णूंचं दुसरे नाव घ्यायचं आहे आणि हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही भगवान विष्णूंची एक हजार आठ नावे घेऊन बेलपत्र अर्पण करू शकता. त्यानंतर आपण भगवान विष्णूंना कापसाचे वस्त्र अर्पण करायचं आहे. अशी भगवान विष्णूंची पूजा आपण मध्यरात्री करायची आहे. ही मनोभावे पूजा केल्यानंतर आपण त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. फळांचा, साखरेचा किंवा दुधाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा झाल्यानंतर ते भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. यासाठी प्रथम शिवपिंडीवर अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक हा तुम्ही स्वच्छ पाण्याने किंवा दुधाने घालू शकता. दूध घेतला असेल तर आपण न तापवता दूध घ्यायचं आहे. ते थंड दूधच आपण शिवपिंडीवर अभिषेक घालण्यासाठी घ्यायचं आहे.
अभिषेक घालून झाल्यानंतर शिवपिंड स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ कापडाने पुसून शिवपिंडीची विधिवत पूजा करायची आहे. शिवपिंडीला अभिषेक घालत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर शिवपिंडीची विधिवत पूजा करायची आहे. एखाद्या पाटावर स्वच्छ पांढरे शुभ्र कापड अंथरून त्यावर तुम्ही शिवपिंडीची पूजा करू शकता किंवा तामणात देखील शिवपिंडीची पूजा केली तर चालेल. तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर पण शिवपिंडीची पूजा करायची आहे. शिवपिंडीला आपण भस्म, पांढरी फुले अर्पण करायची आहे. त्यानंतर शिवपिंडीवर एखादे बेलपत्र जरूर अर्पण करावे. त्यानंतरच शिवपिंडीवर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुळशीपत्र अर्पण करता असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्रात जप करू शकता किंवा शिव अष्टोत्तर नामावलीचे देखील तुम्ही पठण करू शकता किंवा शिवमहिम्न स्तोत्राचे देखील तुम्ही पठण करू शकता. वर्षातील वैकुंठ चतुर्दशीचा हा एकच दिवस असतो ज्यावेळी भगवान विष्णूंच्या मूर्तीवर बेलपत्र अर्पण करतो आणि भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर आपण तुळशीपत्र अर्पण करत असतो. इतर वेळेला आपण शिवपिंडीवर बेलपत्र आणि भगवान विष्णूंच्या मूर्तीवर तुळशीपत्राचं अर्पण करत असतो. या हरिहर भेटीला अतिशय महत्त्व आहे. तर आपण या दिवशी आवळ्याचे फळ मिळाले तर देखील तुम्ही अर्पण करू शकता, कारण आवळ्यामध्ये भगवान विष्णू आणि भगवान शिवांचे एकत्रित वास्तव्य असते. त्यामुळे जर या दिवशी तुम्हाला आवळा मिळाला, आवळा देखील भगवान विष्णूंना आणि भगवान शिवांना अर्पण करू शकता. शिवपिंडीवर तुम्ही एकशे आठ तांदूळ, एकशे आठ मूग, एकशे आठ तीळ या देखील भगवान शिवांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण केल्या तरी चालते. तुळशीपत्र अर्पण करून झाल्यानंतर आपण शिवपिंडीवर कापसाचे वस्त्र अर्पण करायचं आहे. अशी आपण भगवान शिवशंकरांची मनोभावे पूजा करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळे, दूध, साखर किंवा फक्त साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. मी येथे केळीचा नैवेद्य दाखवणार आहे. vaikunth chaturdashi दिवशी ही पूजा आपण मध्यरात्री करायची असते, पण ज्यांना शक्य नाही ती प्रदोष काळातसुद्धा करू शकतात आणि आणि दुसऱ्या दिवशी सकाळी देखील तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा करू शकता. वैकुंठ चतुर्दशीचे महत्त्व जाणून घेऊ. एकदा भगवान विष्णूंनी काशी येथे भगवान शिवशंकरांना एक हजार कमळ अर्पण करण्याचा संकल्प केला होता. यावेळी भगवान शिवशंकरांनी विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी यातील एक कमळ कमी केले. यावेळी भगवान विष्णूंनी एक कमळ कमी पडल्यामुळे आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. भगवान शिवशंकरांनी भगवान विष्णूंची ही भक्ती पाहून त्यांना एक वर दिला. कार्तिक मासामध्ये येणारी चतुर्दशी ही vaikunth chaturdashi म्हणून साजरी केली जाईल. जो कोणी वैकुंठ चतुर्दशीला व्रत करेल, पूजा पाठ करेल त्याला वैकुंठ प्राप्त होईल. वैकुंठ चतुर्थीचा उपवास हा मंगळवार दिनांक चार नोव्हेंबरला आहे. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जाईल. ही पूजा तुम्ही घरीही करू शकता किंवा मंदिरात जाऊन देखील केली तरी चालेल. या दिवशी चतुर्दशी तिथी असते तर आपण या दिवशी चौदा दिवे लावायचे आहेत. तसे पाहिले तर या दिवशी तीनशे पासष्ट दिवे लावले जातात, पण एवढे दिवे लावणे शक्य नसते तर आपण या दिवशी चौदा दिवे जरूर लावावेत. अशी आहे हरिहर भेटीची कथा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.